ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. भाजपच्या वतीने जिल्हा पंधरवाडा सेवा अभियान संदर्भात कार्यशाळा संपन्न. संघटन मंत्री संजय भाऊ कोडगे व जिल्हाध्यक्ष गजाननराव घुगे यांनी केले मार्गदर्शन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान देशभरात सेवा पंधरवाडा आयोजित करण्यात आला आहे. या उपक्रमाचा एक भाग म्हणून हिंगोली भाजपाची या अभियानाची जिल्हा कार्यशाळा शुक्रवार दिनांक बारा सप्टेंबर रोजी हिंगोली येथे संपन्न झाली. या कार्यशाळेचा शुभारंभ भारतमाता श्यामाप्रसाद मुखर्जी आणि दीनदयाळ उपाध्याय यांच्या प्रतिमापूजन करून करण्यात आले. राष्ट्रनेता लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवाभावी उपक्रम जिल्ह्यात राबविण्यात येणार आहेत. यात प्रामुख्याने स्वच्छता अभियान हे बूथ स्तरावर राबविण्यात येईल. वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, दिव्यांगाचा सन्मान, विकसित भारत चित्रकला स्पर्धा, पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या जीवनावर प्रदर्शनी अशा कार्यक्रमांचे नियोजन बूथ स्तर व मंडळ स्तरावर मोर्चा, आघाडी यांच्या माध्यमातून करण्यात येईल. यूथ मॅरेथॉनचे आयोजन युवा मोर्चाच्या माध्यमातून करण्यात येईल. पंडित दीनदयाळ जयंती पंचवीस सप्टेंबर आणि महात्मा गांधी जयंती दोन ऑक्टोबर हे कार्यक्रम मंडळ स्तरावर राबविण्यात येतील. यावेळी या संदर्भातील तेरा मंडळात कार्यशाळासुद्धा सोळा सप्टेंबरपर्यंत संपन्न होतील असे नियोजन करण्यात भारतीय जनता पार्टी हा पक्ष इतर पक्षांपेक्षा वेगळा पक्ष आहे. इतर पक्ष हे निवडणुकीतच जनतेसमोर जातात, परंतु भाजपा कार्यकर्ता वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस अशा अभियानांच्या माध्यमातून जनतेच्या संपर्कात असतो. भाजपाची विचारधारा जनसामान्यापर्यंत पोहोचविण्यासाठी हे अभियान बूथ स्तरावर यशस्वी करणे अत्यावश्यक असल्याचे सांगितले. तसेच पदाधिकाऱ्यांना दिलेल्या संघटनात्मक जबाबदारीचा आढावा घेतला. या प्रसंगी व्यासपीठावर संघटन मंत्री संजय कौडगे, जिल्हा अध्यक्ष गजाननराव घुगे, माजी आमदार रामराव वडकुते, फुलाजीराव शिंदे, उमेश नागरे, खोबराजी नरवाडे यांच्यासह उज्ज्वला तांभाळे, गुरु पादेश्वर, संतोष सोमानी, प्रीती जयस्वाल, कृष्णाताई रोहाटिया, अंकुश आहेर, सुरजित सिंग ठाकूर, दिलीप देसाई, शशिकांत वडकुते, राहुल मेने, रामकिशन पठाडे, नंदकिशोर खिल्लारे, राजू आहेर, सर्जेराव दिंडे, रजनीश पुरोहित, विठ्ठल भोयर, अशोक नावडे आदींची यावेळी उपस्थिती होती.
ए सेवन न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.